नमस्कार, माझे नाव पियुष पुंडलिक बुरे. मी इयत्ता दुसरी शिकतो. माझे शाळेचे नाव संत ज्ञानेश्वर प्राथमिक शाळा क्रमांक 6. मी आज तुम्हाला जागतिक चिमणी दिवसानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. बांधताना घरटे माझे, तुझे घरटे उजाड झाले. वणवण थांबली माझी, पण तुझे हाल हाल झाले. खरंच मित्रांनो, एक होती चिऊताई अशी म्हणायची आज वेळ आली आहे, कारण दारात चिवचिवणारी चिमणी नजर आज कुठे उडाली आहे. यामागे अनेक कारणे असतील, पण कारणीभूत मात्र आपणच आहोत हे लक्षात घ्या. अहो, कावळ्याचं घर पावसात वाहून गेल्यावर त्याला दार आसरा देणारी चिमणी नजर आज कुठे उडाली आहे. तिचा एवढीसा जीव, तिची एवढीशी पिल्ले किती वाताहत झाली आहे. उन्हात तानात तिचा एवढीसा जीव वन वन फिरत आहे. आजवर खूप विचार केला आपण स्वतःचा, आज थोडासा विचार तिच्यासाठी करूया. घर तिथं एक घरटं आपण तिच्यासाठी सजवूया. खूप काही नाही हो, दारात थोडासा दाणा पाणी तिच्यासाठी ठेवूया. दारात थोडासा दाणा पाणी तिच्यासाठी ठेवूया.